नमस्कार. सातारा जिल्हा पोलीस व जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीने स्वयंवर मंगल कार्यालय, वडूज, तालुका खटाव येथे तहसीलदार भाणे यांच्या उपस्थितीत व पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे तसेच ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी के गोरडे पाटील यांच्या उपस्थितीत ग्राम सुरक्षा यंत्रणेचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पोलीस पाटील यांनी गावामध्ये यंत्रणा वापरण्यासाठी प्रथम प्राधान्य द्यावे असे त्यांनी सांगितले. यावेळी वडूज पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, ग्रामपंचायत अधिकारी, तलाठी, होमगार्ड, सरपंच, उपसरपंच व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. अशाच आपल्या भागातील जाहिरात व बातम्यांसाठी आज संपर्क साधा बहिष्कृत न्यूज चॅनलवरती.
वरिष्ठ यानंतर ग्रामसेवक प्रतिनिधी.
पाटलांनी सांगितलं असतं तर मला वाटतं आपलं वडूज पोलीस स्टेशन शंभर टक्के या योजनेत आपण सहभागी करून घेतलं असतं आणि प्रत्येक माणसाला या यंत्रणेद्वारे माणसे माणसे देखील जोडण्याचं काम केलं असतं. खूप काही बोलण्यासारखं आहे. बाकीच्या आपण पाहतो टोल फ्री नंबर, एखादी घटना घडली, वेगवेगळे टोल फ्री नंबर आहेत शासनातर्फे देण्यात आलेले, वेगवेगळ्या प्रायव्हेट सेवा पुरवणाऱ्या एजन्सीजतर्फे, परंतु त्या टोल फ्री नंबरवरचा नंबर डायल करता करता आपला आणि त्या समोरच्या किंवा आपल्या तक्रारीची कितपत दखल घेतली जाते किंवा कितपत कनेक्टिव्हिटी मिळते हे नव्याने सांगायला नको. आणि जर तो कॉल कनेक्ट झाला एमर्जन्सी तर आपण सुटकेचा निश्वास टाकतो. पण इथं झिरो इरर किंवा एक केसाच्या मुळा इतकंही इरर नसलेली ही यंत्रणा आहे. इतकं ते सदैव ट्वेंटी फोर बाय सेवन तीनशे पासष्ट दिवस ती आपल्यासाठी आपल्याला अवेलेबल करून दिलेली आहे.
प्रकारची यंत्रणा जे स्थापन झालेली आहे, पण आणि मी आल्यानंतर वाचलं ह्याच्यामध्ये ह्याच्या काही म्हणजे कशासाठी महत्वाची आहे, आपल्याला ह्याचा कशा पद्धतीने उपयोग होऊ शकतो. आणि जे काही सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवून आपण कशा पद्धतीनं आपल्याला तिथे सहकार्य मिळू शकतं एकदम तातडीनं. म्हणजे हे बघितल्यावरती असं वाटलं, म्हणजे सगळ्यांचे जेव्हा मोबाईल वाचायला लागले, म्हणजे खरोखर त्यांनी जे पहिल्यांदा प्रश्न विचारले, मी चार प्रश्न विचारणार नंतर पोलीस स्टेशनची तुम्हाला आवश्यकता लागणार नाही, तर खरोखरच असं वाटतं की ही यंत्रणा जर कार्यान्वित झाली तर सर तुमचं अवघड होणार आहे असं आहे. कारण इतक्या फास्ट हा एस एम एस गावातल्या प्रत्येक मोबाईलवरती घणघणतोय आणि खरोखर असं झालं आणि एखादी घटना त्या ठिकाणी घडत असेल आणि इतक्या तत्परतेनं लोक जर आपल्यापर्यंत पोहोचली तर खरोखर म्हणजे त्या ठिकाणची एखादी जी घटना आहे ती घडायची आणि सर्व म्हणजे आपले जे गाव आहे त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला ह्याची मदत होऊ शकते. पण वाईट पण ह्या ठिकाणी हे वाटलं की जर म्हणजे सर म्हणतात की वर्ष त्या ठिकाणी आले होते, प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलेलं होतं,
ही यंत्रणा जवळजवळ सुरू होऊन आज दहा वर्ष झालेत आणि एवढ्या वर्षानंतर देखील आपल्या तालुक्यात
आपल्या केवळ
फक्त दहा किती सोळा ठिकाणी, आठ ठिकाणी, तालुक्यातले सोळा म्हटले ना मग, हा तालुक्यातले सोळा ठिकाणी फक्त ही यंत्रणा कार्यान्वित दिसते. एवढी चांगली यंत्रणा असून देखील ही लोकांपर्यंत पोहोचलेली दिसत नाही, असं वाईट वाटलं. आणि खरोखर माझी पोलीस पाटलांना ही विनंती राहील की आता जेवढी आपली गावं ऍक्टिव्ह व्हायची राहिलेली आहेत तर ती सर्व गावं आपण ऍक्टिव्ह करून घ्यावी, म्हणजे जेणेकरून कुठलीही आपत्ती, म्हणजे आता आपण बघतो म्हणजे नव्यानं काही गोष्टी आपल्या समोर यायला लागल्यात की म्हणजे बऱ्याचशा चोऱ्या होतात, एखाद्याची फळबाग ह्याच्यावरती आले तर अख्खीच्या अख्खी बाग चोरी होऊन जाते किंवा बाकी आता खूप सगळ्या घटना तरी ते सांगितल्यात त्यांनी, म्हणजे दरोडा पडला, ज्या काही गोष्टी घडतात तर ते तुम्हाला तात्काळ म्हणजे सर्वांना एखादी आपल्याकडे बघितलं तर डोंगराळ भाग दिसतो, आपल्याला ग्रामीण भागात वस्तीवरती राहणारे शेतकरी दिसतात, तर ह्या शेतकऱ्यांना सुद्धा तात्काळ म्हणजे पोलीस स्टेशनला ठीक आहे आपण नंबर डायल केल्यानंतर पण तिथे त्या घटनेवरती पोहोचतायत सर, असं काही नाही, तिथेही आपली लोक तात्काळ पोहोचतात. पण ही जी यंत्रणा आहे एकाच वेळा जेव्हा वाजते, जेव्हा वस्तीवरती समजा दहा बारा घरं असतील तर ठीक आहे, गाव तुमचं दहा किलोमीटर लांब असेल किंवा पाच किलोमीटर लांब, किमान त्या वस्तीवरती असणारे जे काही दहा बारा कुटुंब आहेत ती तरी त्या ठिकाणी एकत्र येऊन जी काही समस्या किंवा अडचण निर्माण झाली तर त्याचं निराकरण केलं जाऊ शकतं. खूप चांगली यंत्रणा आहे.
शेजारी शेजार धर्म पाळणारा, आपला शेजारी आपला मित्र किंवा आपला शेजारी आपला रक्षक. आपल्या गावात माणूस समाजशील प्राणी आहे, तो ज्यावेळेस समाजात वावरतो त्यावेळेस त्याला कुठंतरी एक समाजामध्ये जी काही काही गोष्टी अप्रिय गोष्टी असतात त्या टाळायच्या असतील आणि खऱ्या अर्थाने सुरक्षित वातावरण तयार करून एक चांगला स्वतःचा विकास, सर्वांगीण विकास, गावाचा विकास, राष्ट्राचा विकास करून घ्यायचा असेल तर हे यंत्रणेचं महत्त्व मित्रांनो खूप खूप शब्दाच्या पलीकडचा आहे. हे नव्याने तुम्हाला आता मला वाटतंय सांगायला नको. खूप लोकांनी याचा उपयोग केलेला आहे, होणाऱ्या घटना टाळलेल्या आहेत, ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनेला वेळीच आवर घालण्यासाठी किंवा ते आरोपी आपल्याला मिळण्यासाठी अथवा शासनाच्या ज्या जनकल्याणकारी योजना आहेत त्या शंभर टक्के यशस्वी होण्यासाठी ह्या योजनेची तत्परता हे ह्या योजनेची तत्परता किंवा आजपर्यंत मिळालेले रिझल्ट पाहता याला आपल्याला आणखी प्रत्येक माणसा माणसापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणून स्वराज्यातून निर्माण झालेला एकोपा किंवा एक सुरक्षितता, ती सुरक्षितता आपल्याला या शिवजयंतीच्या निमित्ताने पर्यावरणपूरक, पर्यावरण स्नेही, त्याचबरोबर वेगवेगळे सार्वजनिक उपक्रम करून गावोगावी शिवजयंती साजरी करायला लावा. त्यामध्ये आवाजाची मर्यादा कुणी ओलांडता कामा कामा नये. डी जे डॉल्बी याला हद्दपार करा आणि एक विचाराची शिवजयंती साजरी करा आणि नवतरुणावरती चांगले संस्कार घाला, एक चांगला आदर्श पायंडा पाडा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते आपल्या आचरणात आणा आणि आपल्या आचरणातून दुसऱ्यालाही ते अनुकरण करायला लावा. गावगाव तंटामुक्ती, क्राईमलेस आणि कास्टलेस करा. या निमित्ताने मी तुम्हाला सांगेल आणि येणाऱ्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. एकोपा चांगला पायंडा घालू आणि क्राईमलेस कास्टलेस गाव करू आणि हे यंत्रणेचा प्रभावी वापर करू आणि तुम्ही ते कराल अशी मी आशा बाळगतो आणि सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कोण आहे का उपस्थित? या या मंचावरती या. पोलीस डिपार्टमेंटकडून आणि जिल्हा परिषद सातारा यांच्या वतीने हे राबवण्यात येत आहे. मला वाटतंय की प्रत्येक नागरिकांना आताच्या या डिजिटल युगामध्ये खास झालंच पाहिजे आणि आपल्याला या यंत्रणेचा पुरेपूर लाभ घेता आला पाहिजे. या अनुषंगानं असं छोटं मोठं कार्यक्रम आपण आयोजित करीत आहोत आणि हे सर्वसामान्यपर्यंत हे कार्यक्रमाची रूपरेषा, त्याचबरोबर या यंत्रणेचा फायदा हा पोचलाच पाहिजे आणि पोचवणं ही आपली सर्वांची प्रामुख्याने जबाबदारी आहे. मला वाटतंय की यानंतर या या अनुषंगानं या ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक.
वडूज पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ, बीट अंमलदार, हे माझे सर्व कुटुंबीय, पोलीस पाटील, वडूज पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गाव मिनी मंत्रालयातील ग्रामसेवक, खऱ्या अर्थाने ग्राम तलाठी, होमगार्ड्स आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्याशिवाय ह्या कार्यक्रमाला ची यशस्वीता किंवा एक रिझल्ट ओरिएंटेड कार्यक्रम होऊ शकत नाही किंवा रिझल्ट मिळू शकत नाही. कुठल्याही योजनेचं फलित लोकांच्या दारोदारी मनोमनी हृदयापर्यंत घेऊन जाण्याचं एक महत्त्वपूर्ण दुवा किंवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे सर्व माझे पत्रकार बांधव, आवर्जून उपस्थित असलेले आणि खरोखर आजपर्यंत आम्हाला अत्यश अतिशय मनातून चांगल्या प्रकारे सहकार्य करणारे आणि पोलिसाची प्रतिमा एक सकारात्मक करणारे जनमानसामध्ये असे हे पत्रकार बांधव, तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी एक शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी आवर्जून आलात त्याबद्दल शतशः धन्यवादही व्यक्त करतो. अहंकाराचा वारा न लागो जीवा, तसं मला वाटतं आपण प्रातिनिधिक स्वरूपाचे सत्कार केलेले आहेत. ज्यांचं नाही झालं त्यांनाही राग येणार नाही, कारण माणसाचं मन हे अहंकार विरहित असावं. तसं तुम्ही सर्व सुजाण आहात. आज अत्यंत महत्त्वपूर्ण ग्राम सुरक्षा यंत्रणेचं किती महत्त्व आहे शब्दाच्या पलीकडचं, ते अतिशय विस्तृत, सखोल आणि उदाहरणासहित आपल्याला या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. अतिशय मोजक्या परंतु महत्त्वपूर्ण शब्दामध्ये त्याची महती या ठिकाणी वर्णवलेली आहे गोर्डे पाटलांनी. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण नेहमी पोलीस उशिरा येतात म्हणून पोलिसावरती टीका होते, हे कटू सत्य आहे. पण आज पोलीस लवकर आलेत कारण कार्यक्रमाचं महत्त्व लक्षात घेता आणि पोलीस पाटील आमचे आणि बाकीची मंडळी उशिरा आली, असं करू नका. आपण लोकांना अभयदान देणारे आहोत, संकट मोचनाच्या भूमिकेत आहोत आणि संकट मोचनाचं खरं काम या ठिकाणी ग्राम सुरक्षा यंत्रणेद्वारे होत आहे. हा महत्त्वपूर्ण संदेश आपल्याला गावाच्या घराघरात प्रत्येक नागरिकापर्यंत, दुर्गम भागात राहणाऱ्या, डोंगराच्या परी डोंगराळ भागात राहणाऱ्या किंवा वाडी वस्तीवर राहणाऱ्या लोकांना, ज्या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही लवकर सेवा देण्यासाठी सुरक्षितता प्रदान करण्यासाठी पोहोचू शकत नाहीत, त्या ठिकाणी सुरक्षिततेचं एक प्रभावी यंत्र, जगातील एक सर्वोत्तम साधन, एक कम्युनिकेशन, एक फास्ट कम्युनिकेशन आणि तत्परतेने मदत, सदैव दक्ष आणि सजग सक्षमतेने मदत मिळेल. माणूस माणसाच्या कामाला कधी येणार हे जर विचार केला तर आत्ता गोडे सरांनी सांगितलेल्या उदाहरणातून किंवा ह्या यंत्रणेच्या उपयुक्ततेतून त्यावरती शिक्कामोर्तब होतं.
त्याचं एवढ्या हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच ग्रामपंचायतीमध्ये हे यंत्रणा ॲक्टिव्ह आहे. आणि मला असं कधीही वाटलं नव्हतं की इतकी ही चांगली यंत्रणा आहे आणि हिच्यासाठी काही कार्यक्रम घ्यावा लागेल किंवा अगदी अंतकरणापासून किंवा तळमळीने एवढं सांगावं लागेल की यंत्रणा ॲक्टिव्ह करा, त्याचे काय अगदी कमी शुल्क आहे ते शुल्क भरा आणि हिचा फायदा घ्या, हिचा लाभ मिळवा. तर हे मला वाटतंय कुठंतरी दुर्दैवाची गोष्ट आहे किंवा खंत किंवा आपण कुठं चालतो किंवा थोडं आत्मपरीक्षण चिंतनशील बाब आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जेवढे आहेत ते आलेले सर्व प्रतिष्ठित गावातील जबाबदार पदाधिकारी, तर या योजनेच्या कार्यान्वित करण्यासाठी येत्या दोन दिवसात हिरारीने कसोशीने प्रयत्न करा, सकारात्मकतेने, आणि ही योजना आपल्याकडे शंभर टक्के कार्यान्वित झाली पाहिजे आणि आपला भाग शंभर टक्के सुरक्षित झाला पाहिजे.
कमी झाल्यानंतर आज ही आपण मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक आदरणीय श्री डी के गोरडे पाटील साहेब तसेच त्यांचे सहकारी वरिष्ठ विभागीय अधिकारी गणेश लोहकरे साहेब व त्यांची टीम या ठिकाणी येऊन त्यांनी अतिशय उत्तम प्रकारचं बहुमूल्य असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे, जे की ग्राम सुरक्षा यंत्रणा किती प्रभावीपणे काम केल्यानंतर गावातील जे काही घडणारे अपराध आहेत किंवा गुन्हे आहेत त्यांना आपण प्रतिबंध करू शकतो. हे फक्त शब्दात न सांगता त्यांनी या ठिकाणी प्रॅक्टिकल दाखवून किंवा जे काही आपण कॉल करून दाखवून हे अतिशय पटवून दिलेलं आहे. त्याबद्दल सरांचं मी अतिशय मनस्वी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या होत्या, त्यांनीही या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्यांचंही वडूज पोलीस स्टेशनच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमासाठी विविध गावचे पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच पोलीस आपले पत्रकार बांधव हे बहुसंख्येने उपस्थित राहिले. आपल्या सर्वांचं मी पोलीस स्टेशनच्या वतीने आभार व्यक्त करतो व वरिष्ठांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.